औरंगाबाद ग्रामीण पोलीस दलात पोलीस कॉन्स्टेबल म्हणून भरती झालेले अन्वर शेख हे एकोणचाळीसाव्या वर्षी पोलीस उपनिरीक्षक पदावर अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झाले आहेत. यावेळी पोलीस दलाच्या विशेष शाखा विभाग आणि स्वामी विवेकानंद उद्यान येथे उद्यानप्रेमींच्या वतीने त्यांचा निरोप समारंभात पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा सुद्धा देण्यात आल्या आहेत. औरंगाबाद ग्रामीण पोलीस दलात एकोणचाळीस वर्षांची प्रदीर्घ सेवा बजावल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक शेख अन्वर हे नियत सेवा ज्येष्ठतेनुसार सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये गंगापूर पोलीस ठाणे, खुलताबाद पोलीस ठाणे, सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाणे, ग्रामीण पोलीस दलातील विशेष शाखा असे अनेक ठिकाणी कर्तव्य बजावलं असून जून महिन्याच्या शेवटी सेवानिवृत्तीच्या वेळी ग्रामीण पोलीस दलातील विशेष शाखेच्या वतीने त्यांच्या निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक आणि अन्य पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्यामार्फत शेख अन्वर यांना सेवानिवृत्तीनिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शेख यांच्या पत्नी आणि परिवार देखील उपस्थित होता. विशेष शाखेतील अधिकारी आणि कर्मचारी यांनी त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त पुष्पगुच्छ देऊन त्यांना समारंभपूर्वक निरोप दिला. त्याबरोबरच स्वामी विवेकानंद उद्यान हडको येथे देखील पोलीस उपनिरीक्षक शेख अन्वर यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त शुभेच्छापर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहर सुधार योग निसर्ग प्रेमी मित्र मंडळ समितीचे अध्यक्ष एन पी दराडे, सचिव तथा सामाजिक कार्यकर्ते विचारवंत पिंजरकर, कोषाध्यक्ष एन जे गिरी, म्हाडाचे माजी अध्यक्ष अनिल पोलकर, निवृत्त पोलीस अधिकारी अरुण रोडगे, निवृत्त पोलीस निरीक्षक तथा काँग्रेस कमिटी पदाधिकारी कैसर बाबा, शिवसेना पदाधिकारी संदेश कवडे, संजय पवार आदींसह स्वामी विवेकानंद उद्यानात येणारे उद्यानप्रेमी, योगा ग्रुप, स्वामी विवेकानंद उद्यान व्हॉट्सॲप ग्रुप, शहर सुधार समिती आदी ग्रुप, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी इत्यादी उपस्थित होते. यावेळी अन्वर शेख यांच्या भावी आयुष्यासाठी उद्यानप्रेमींच्या वतीने एडीएनच्या माध्यमातून शुभेच्छा सुद्धा देण्यात आल्या.
त्यांच्या जबाबदारीच्या मानानं पगार नाही आहेत, सवलती नाही आहेत, सुविधा नाही आहेत. आणि प्रत्येक सण जर आपण घेतलेत, प्रत्येक त्योहार आणि आनंदाचा क्षण जर घेतला तर हा पोलीस माणूस समाजाच्या संरक्षणासाठी कुटुंब सोडून बाहेर असतो. त्याला त्या मोबदल्यात काय देतं सरकार? हा वारंवार सर्वसामान्य जनतेला प्रश्न पडलेला आहे. पण सरकारला अजूनही ह्या गोष्टी कळत नाहीत. हे अतिशय खेदजनक बाब आहे. जो समाजाचा रक्षक आहे, जो आपल्या संरक्षणासाठी रात्रंदिवस सगळे कामं सोडून बाजूला राहतो, सगळ्या आनंदावरती, कौटुंबिक आनंदावरती त्याग करतो, त्या डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना इतरांसारखी सवलत, इतरांसारखाच वेळ मिळावा अशी सर्व जनतेची अपेक्षा आहे. आज या परिस्थितीमध्ये आपले अन्वर साहेब गार्डन प्रेमी सेवानिवृत्त झालेले आहेत.
त्यांचा परवालाही गार्डनमध्ये या प्रकारचा सत्कार केलेला अतिशय आनंदाची बाब आहे.
ना हे आम्ही सांगू शकत नाही आणि बोलू शकत नाही. एक साधं बोलतो, कोणाला नाव नाही ठेवायचं मला. एक दिवस शिक्षकाला एक इलेक्शनची न ड्युटी असती, एक दोन तीन दिवस. तीन दिवसाची इलेक्शनची ड्युटी कॅन्सल करण्यासाठी ते किती प्रयत्न करतात. मंत्र्याचे फोन आणतात किंवा मला इलेक्शनला ड्युटी लावू नको, मला तिथं लावू नको. आम्हाला तर ते इलेक्शनच्या तिथं प्रत्येक इलेक्शन चोर, डाकू, बदमाश यांच्या संग आमची रोजची लढाई राहते. आम्ही मुर्दा जर पडला तर रात्रभर त्या मुर्द्याला आम्हाला जर राख राखण राहावं लागतं. आमच्या समोर ज्यावेळेस पोस्टमार्टम होतं, ज्यावेळेस ते डोकं फोडतात, ते मेंदू सारा निघतो, ते आमच्या समोर होतं. आम्ही कोणत्या परिस्थितीत नोकरी करतो, कधी कधी जी अशी परिस्थिती असते की आम्हाला खायला दाणे नसतात, खायला काही नसतात, पाणीसुद्धा प्यायला नसतं. अशा परिस्थितीत चोराने जर चोरी केली तर आम्हाला माहिती राहतं का कोणत्या चोरी केली रात्री एखाद्या याच्या कुटुंबावर, पण त्याची माहिती काढताना कित्येक गुन्हेगारासंग राहावं लागतं, गुन्हेगारासोबत बसावं लागतं, तिथून ती माहिती काढावं लागते. ती माहिती काढतो आम्ही, तो आरोपी तिथं आणतो. आम्हाला कुठलाही साक्षीदार भेटत नाही. कोर्टात आला की आरोपी वकील लोक सोडतात, ते म्हणतात नाही नाही साहेब, यांनी सारं गलत केलं, यांनी सारं. आता तो झाला का कायद्याचा प्रोसेसचा भाग, तो विषय वेगळा. पण त्या ठिकाणी ड्युटी करताना अन्वर साहेब कॉन्स्टेबल म्हणून भरती झाले. अतिशय चांगली नोकरी त्यांनी केली, अतिशय चांगलं केलं. त्यानंतर त्यांचं प्रमोशन झालं, ते हेड कॉन्स्टेबल झाले, नंतर ते एस आय झाले, एस आय होऊन ते एस बीला आले. आणि विशेष करून ज्या एस बीला ते हेड कॉन्स्टेबल एस आय ते पी एस आयपर्यंत हे ते एस बीलाच राहिले आणि रिटायरमेंटसुद्धा त्यांनी एस बीला घेतली. आमच्या खात्यामध्ये रिटायर होणं आणि विदाऊट नोटीसचा रिटायर होणं, विदाऊट सजेचा रिटायर होणं म्हणजे त्यांनी खूप काही कमवलं असं आमच्यात मानतात.